ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स आता आपल्या शहरात उपलब्ध. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वप्रा एज्युटेक आता सज्ज. आपल्या 6 वर्षापासून ते 18 वर्षापर्यंतच्या मुलामुलींचे शैक्षणिक कामगिरी उज्ज्वल होण्यासाठी स्वप्रा एज्युटेक ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स आताच जॉईन करा. यामुळे आपल्या मुलामुलींचे एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती, मनःशक्ती निश्चितच वाढ होते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर आपली मुले बंद डोळ्यांनी कोणतेही रंग ओळखतात, वाचन करतात, आकार, चित्र, रेखाचित्र, नंबर लेखन करू शकतात, व्यसनापासून लांब राहतात. आपल्या मुलांचे आळसपण दूर होते, TV, मोबाईलपासून लांब राहतात. यासाठी आजच जॉईन करा स्वप्रा एज्युटेक ब्रेन डेव्हलपमेंट कोर्स. संपर्क 8888086535.
स्वरा, रेडी?
हो.
हां, ब्लाइंड फोल्ड व्यवस्थित लावलं आहे ना?
हो.
हां, स्टार्ट करूया. तुझ्याकडे कार्ड देतो आहे मी. ते कार्ड कुठलं आहे ते ओळखायचं आहे स्मेल घेऊन.
ब्लू.
बरोबर. दुसरं कार्ड स्मेल घेऊन ओळखायचं आहे.
Outer colour yellow, inner colour blue, S.
Very good. Smell घेऊन सांगायचं आहे.
डबल कलर आहे, वरचा कलर रेड आहे आणि खालचा ग्रीन आहे.
Very good. Next card smell घेऊनच सांगायचं आहे.
Outer colour green, inner colour red, 8.
Very good.